रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
बारवाड येथील आकाश जाधव यांची महाराष्ट्र पोलीस दलात लिपिकपदी निवड. निपाणी तालुक्यातील बारवाड येथील आकाश पांडुरंग जाधव यांची MPSC परीक्षेतून जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयात लिपिकपदी निवड झाली.
दरवर्षी लाखो विद्यार्थी MPSC व UPSC परीक्षा देतात, मात्र सर्वांनाच यश मिळत नाही. सध्याच्या धावपळीच्या युगात नोकरी मिळवणं अतिशय कठीण होऊन बसलं आहे. हालाकीच्या परिस्थितीतून तीव्र इच्छाशक्ती व मेहनतीच्या बळावर आकाश जाधव यांनी हे यश मिळवलं आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.